श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, आपल्याला गणपती बाप्पांची सेवा तर करायचीच आहे आणि त्यासोबत आपल्या जीवनातील समस्या, आपली मग एखादी समजा खूप दिवसाची इच्छा असेल, ती इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तो उपाय कोणता आहे, कोणती वस्तू आहे की ती आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. अनंत चतुर्दशीपर्यंत अगदी वेळात वेळ काढून आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. बघा, कोणती वस्तू गणपती बाप्पांना अर्पण करायची, कशा पद्धतीने, कोणत्या सेवा करायच्यात याचबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत, आपले आराध्य दैवत आहेत. सर्व कार्यांची सुरुवात आपण गणपती बाप्पांची पूजा करूनच करतो आणि म्हणूनच बघा आपल्याला गणपती बाप्पांना एकवीस दुर्वांची जुडी जी आहे ती आपल्याला अर्पण करायची आहे. मग आता एकवीस दुर्वांची जुडी तर अगदी आपण दररोजच अर्पण करतो असं तुम्ही म्हणताल, पण नाही, आपल्याला त्यासोबत सेवा करायच्या आहेत आणि अजून एक वस्तू आहे ती आपल्याला दुर्वांसोबत घ्यायची आहे. बघा, मग तुमची कितीही दिवसाची कठीण इच्छा असू द्या, ती पूर्ण होत नसेल, समजा आता आपल्याला वाटते की आता काम आपलं मार्गी लागले, ही माझी इच्छा पूर्ण होणारच, पण कुठेतरी अडचण येते. मग गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, ती बघा आपली येणारे जे काही विघ्न आहेत ते नक्कीच दूर करतील. मग आता हा उपाय तुम्ही मंदिरात जाऊन केला तरी देखील चालेल, घरी देवघरातील मूर्तीसमोर केला किंवा घरी गणपती बाप्पा स्थापना केलेल्या आहेत त्या मूर्तीसमोर बसून केला तरी देखील चालेल. बघा, हा उपाय सकाळी करा, स संध्याकाळी करा, कोणत्याही वेळेत करा, मात्र दुपारी फक्त बारा ते साडेबारा या वेळेमध्ये हा उपाय करू नका. बघा, गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे आपल्याला, अगदी दिवा लावून घ्यायचा आहे, एक तुपाचा दिवा लावून घ्यायचा, गणपती बाप्पांना गंध, फूल, अक्षदा या सर्व वस्तू करायच्या. त्यानंतर एक आसन घ्यायचं, आसन घेऊन बसायचं. आता दुर्वा घेतल्यानंतर बघा तीन हे असलेले दुर्वा घ्यायच्या आणि एकवीस दुर्वांची जुडी तयार करून आपल्याला ती पूर्ण एक पेंडीप्रमाणे बांधून घ्यायची आहे. आणि आता ह्या जी दुर्वा आहेत, दुर्वांचे जे समोरचे शेंडे आहेत त्याला आपल्याला पूर्ण हळद लावून घ्यायची आहे.
हळद हाताने लावून घ्या किंवा मग दुर्वा हळदीमध्ये बुडवल्या तरी देखील चालेल. मग आपल्याला ह्या जी दुर्वा आहेत आपल्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि आपल्याला बघा गणपती स्तोत्रचे अकरा वेळा पठण करायचे आहे. तसेच बघा हे जर शक्य नाही झालं तर ओम गण गणपते नम या मंत्राचे पठण केले तरी देखील चालेल. एकशे आठ वेळा करा. उजव्या हातामध्ये दुर्वा घ्या, दुसऱ्या हातामध्ये माळ घ्या आणि जप करा. तसं नाही जमलं तर तुम्ही आपलं एकशे आठ वेळा न माळ घेता म्हटलं तरी देखील चालेल. मात्र आपल्याला ह्या जी दुर्वा आहेत त्या अभिमंत्रित करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून मग आपली जी काही इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण होईल. बघा आपल्याला जप करायचा आणि त्यानंतर दुर्वा आपल्याला गणपती बाप्पांच्या डोक्यावरती किंवा मग गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचे आहेत. डोक्यावर अर्पण करणं शक्य नाही नसल होत तर गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण केल्या तरी देखील चालेल. बघा आपण काय करतो, खूप कष्ट करतो, कधी कधी व्रतवैकल्य करतो, पण आपल्याकडून ना सेवा होत नाही. मग आपण म्हणतो मी तर एवढा देवदेव करते, मग माझंच का बरं समजा मी कोणतं हाती काम घेतलेलं ते व्यवस्थित पार पडत नाही, माझ्या जीवनामध्ये एवढे अडथळे का, माझ्या इच्छा का पूर्ण होत नाहीत, मग कुठेतरी समजा आपल्या सेवा कमी पडतायत. बघा संसारिक जीवनामध्ये आपलं दररोजचं हे रहाट गाडणं तर चालूच आहे, आपले दररोजचे नीतिनियमाचे कामं आपली काही पाठ सोडत नाहीत, त्यातून वेळ काढून दहा दिवस गणपती बाप्पांची आपल्याला होईल तेवढी जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण की या दहा अकरा दिवसामध्ये गणपती बाप्पा हे पृथ्वी तलावरती म्हणजे साक्षात आपल्या घरी राहण्यासाठी आलेले आहेत आणि मग आपण ज्या काही सेवा करू त्या गणपती बाप्पांपर्यंत मी तर म्हणाल हजार टक्के पोहोचताल, कारण की गणपती बाप्पा आपल्या घरी आलेले आहेत आणि मग आपण त्यांच्याकडे जर नक्कीच प्रार्थना केली की गणपती बाप्पा माझ्या जीवनातील जे काही समजा समस्या विघ्न येतात ते नक्कीच दूर होऊ दे, आणि असेही नाही मी सेवाही करणार आहे, असं नाही की मी काहीच कामधंदा करणार नाही मला अमाप पैसा भेटू द्या, असं नाही. मी जे काही कष्ट करल त्यामध्ये मात्र मला नक्कीच यश मिळू द्या, एखादं काम हाती घेतलं तर ते निर्विघ्नपणे पार पडू द्या, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. मग बघा कितीही कठीण इच्छा असू द्या ती तुमची, मी तुम्हाला खात्रीशीर सांगते अनंत चतुर्दशीपर्यंत तुमची इच्छा पूर्ण झालीच म्हणून समजा. आणि बघा तुमच्या जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी ह्या कायमच्या दूर होतील, पैशाला पैसा टिकेल, आर्थिक समस्या देखील नावाला देखील उरणार नाहीत, असा हा प्रभावशाली उपाय आहे. आता तुम्ही म्हणताल आमच्याकडचे गणपती बाप्पा म्हणजे काही ठिकाणी दीड दिवसाचे गणपती बाप्पा, कुणी पाच दिवस, कुणाचे सात दिवस असतात. मग तुमच्याकडे घरी समजा गणपती बाप्पांचे विसर्जन झालेले असले, देवघरातील मूर्तीसमोर जरी तुम्ही बसून हा उपाय केला तरी देखील चालेल, किंवा मग मंदिरात जाऊन केला किंवा मग आपले मंडळाचे गणपती बाप्पा बसवलेले असतात, तुम्ही तिथे जरी समजा हा उपाय केला तरी देखील चालेल. मात्र वेळात वेळ काढून नक्कीच उपाय करण्याचा प्रयत्न करा. बघा, आपल्या घरातील जे काही वाद वा वादविवाद आहेत, आजारपण असेल कुठेतरी, समजा बघा आपल्याला आपण काम तर करतो, आपलं दैनंदिन संसारामधल्या कामाला आपल्याला कंटाळा येत नाही, पण देवाची सेवा नामस्मरण करायचं म्हणले की आपल्याला कुठंतरी मरगळल्यासारखं होतंय, ते देखील नक्कीच दूर होईल. आपण इतक्या तरतरीपणाने आपण उठून गणपती बाप्पांचीच काय आपण देवांची सेवा करू, आपल्या मनातून ती एक आत्मीयता जागी होईल, असा हा उपाय आहे. आणि आपल्या ज्या काही इच्छा आहेत त्या नक्कीच पूर्ण होतील बघा. त्यामुळे हा उपाय करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब अवश्य करा. आजची झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.